रामराम मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की सध्या दिल्लीच्या बॉर्डरवर तथाकथित शेतकऱ्यांचं एक भलं मोठं आंदोलन पेटलं आहे. तथाकथित शेतकरी हा शब्द वापरण्यामागे काही कारणं आहेत जी आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. असंच काहीसं आंदोलन यापूर्वी दोन हजार एकवीस दोन हजार बावीसमध्ये पेटलं होतं. मोदी सरकारने फार्म लॉ मागे घेतल्यानंतर ते आंदोलन शांतसुद्धा झालं होतं. पण पुन्हा एकदा केंद्रातील मोदी सरकारविरोधात आंदोलनकर्ते रस्त्यावर उतरले आहेत. तर या आंदोलनामागे काय कारण आहेत आणि या आंदोलनाच्या माध्यमातून देशविरोधी शक्ती कशा प्रकारे आपलं ध्येय पूर्ण करू इच्छिते आहे याचाच आढावा आपण आता घेणार आहोत. या आंदोलनाची संपूर्ण माहिती देणारा कदाचित हा पहिलाच मराठी व्हिडिओ असावा, म्हणून हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण मूळ मुद्द्याकडे जाऊया. गेल्या काही दिवसांपासून आपण या शेतकरी आंदोलनाचे व्हिडिओ सोशल मीडिया आणि न्यूज चॅनल्सच्या माध्यमातून बघत असाल. शेतकरी संघटनांच्या काही मागण्या आहेत, त्यापैकी दोन प्रमुख मागण्या अशा आहेत की देशभरातील शेतकरी व शेतमजुरांना केंद्र सरकारतर्फे प्रति महिना दहा हजार रुपयांची पेन्शन सुरू करण्यात यावी, तसेच मनरेगा अंतर्गत शेतकऱ्यांना घेऊन प्रतिदिन सातशे रुपये मजुरी दोनशे दिवसांपर्यंत देण्यात यावी. आता या मागण्या पूर्ण करणं खरंच शक्य आहे का आणि केंद्र सरकारने या मागण्या मान्य केल्या तर त्याचा परिणाम देशाच्या अर्थव्यवस्थेवर कसा होईल ते बघणं अत्यंत गरजेचं आहे. पेन्शनच्या मागणीचा विचार करायचा झाल्यास आंदोलकांच्या म्हणण्यानुसार सध्याच्या घडीला पंधरा कोटी शेतकऱ्यांना पेन्शन देण्यात यायला हवी. पंधरा कोटी शेतकऱ्यांना दहा हजार रुपये पेन्शन देणं म्हणजे केंद्र सरकारवर किमान दहा लाख कोटी रुपयांचा भार टाकणं झालं आणि प्रत्येक वर्षी हा भार वाढत जाईल ते वेगळंच. मनरेगामध्ये शेतकऱ्यांना दोनशे दिवसांसाठी सातशे रुपये प्रतिदिन देणं म्हणजे हा खर्चसुद्धा दोन लाख कोटींच्या जवळपास जातो. विशेष म्हणजे आपल्या देशाचं वार्षिक बजेट हे चाळीस लाख कोटी रुपयांचं असतं. वार्षिक बजेट आणि आंदोलनकर्त्यांच्या मागणीचा विचार करायचा झाल्यास कोणालाही एक गोष्ट तरी झटक्यात समजेल की या मागण्या किती अवास्तव आहेत. या मागण्या अवास्तव आहेत हे सामान्य माणसाला कळत असेल तर तीच गोष्ट आंदोलनकर्त्यांना व त्यांना समर्थन करणाऱ्या देशातील विरोधी पक्षांना सुद्धा कळत असेलच. मग असं असताना हे आंदोलन का पेटवलं जातंय हा सर्वात मोठा प्रश्न आहे. तर याचं स्वच्छ आणि स्पष्ट उत्तर आहे राजकारण. विरोधकांना एक गोष्ट चांगलीच माहिती आहे की दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकांमध्ये मोदी सरकार पूर्ण बहुमताने पुन्हा एकदा निवडून येणार आहे. देशातला विरोधी पक्ष अत्यंत नाजूक अवस्थेत असून भाजपला रोखण्यासाठी कुठला ठोस मुद्दाच विरोधकांकडे दिसून येत नाहीये. अशात आपल्या सर्वांना भावनिक करून सत्ताधारी मोदी सरकारच्या विरोधात वातावरण पेटवण्यासाठी शेतकरी वर्ग मोठी भूमिका बजावू शकतो हे विरोधकांना समजलेलं आहे. शेतकऱ्यांच्या आडून सरकार विरोधात आंदोलन पेटवायचं व स्वतःची राजकीय पोळी भाजून घ्यायची असा मानस विरोधकांचा दिसून येतोय.
मात्र या आंदोलनात सुद्धा अनेक लूपहोल्स दिसून येत आहेत, ज्यामुळे विरोधकांचं हे आंदोलन देशभरात पोहोचू शकत नाहीये. या आधीचं आणि आताचं या दोन्ही आंदोलनात एक गोष्ट कॉमन आहे आणि ती म्हणजे या दोन्ही आंदोलनांमध्ये जे तथाकथित शेतकरी सरकारविरोधात उभे ठाकले होते ते प्रामुख्याने पंजाब व हरियाणा या दोन राज्यांमधून आले होते. शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर, शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी व त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी जर हे आंदोलन असतं तर या आंदोलनाला देशभरातील शेतकऱ्यांनी पाठिंबा दिला असता, किंबहुना देशभरातील शेतकरी या आंदोलनात सहभागी झाले असते. मात्र तसं काही होताना सध्या दिसून येत नाहीये. या व्हिडिओमध्ये आपण वारंवार शेतकरी आंदोलन पेटवणारे विरोधक असा उल्लेख करतोय, पण हे विरोधक म्हणजे फक्त काँग्रेस, ममता बॅनर्जी किंवा अरविंद केजरीवाल यांच्यापर्यंत सीमित नसून काही अँटी इंडिया फोर्सेस या आंदोलनाच्या आडून भारतात अस्थिरता पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत. उदाहरण दाखल बघायचं झाल्यास शेतकरी आंदोलनात वेगळ्या पंजाब राज्याची मागणी का करण्यात येत आहे हा सर्वात मोठा प्रश्न आहे. ज्या दोन मोठ्या संघटना सध्या मोदी सरकार विरोधात आंदोलन करत आहेत त्या दोन्ही संघटनांचे प्रमुख हे कुठल्या ना कुठल्या प्रकारे खालिस्तानी संघटनांशी जुळलेले दिसून येत आहे. मध्यंतरी आपण बघितलं असेल की युरोप व अमेरिकेत वेगळ्या खालिस्तानसाठी जोरदार आंदोलन करण्यात आलं होतं. त्या त्या देशातील भारतीय नागरिकांना या खालिस्तानी दहशतवाद्यांनी मारहाण केली होती. भारताचा तिरंगा ध्वज जाळण्यात आला होता व अनेक उपद्रवी आंदोलनं भारताविरोधात करण्यात आली होती. तेव्हा ते प्रकरण शांत झालं. मात्र हे खालिस्तानी पुन्हा एकदा ॲक्टिव्ह झालेले दिसून येत आहेत. भारतात मोदी सरकार असेपर्यंत वेगळं खालिस्तान राष्ट्र शक्य नाही हे यांना माहिती आहे आणि म्हणून देशात शेतकऱ्यांच्या आडून अस्थिरता पसरवण्याचा डाव रचण्यात येतो आहे. या आंदोलनाला पाठिंबा देणारे भारतातील काही पक्ष व गट आंदोलनात घुसलेल्या भारतविरोधी शक्तींना इग्नोर करत असले तरी भारताचे नागरिक म्हणून आपण या आंदोलनाकडे चौकस नजरेनं बघणं अत्यंत गरजेचं आहे. आंदोलनकर्ते शेतकरी शेतकऱ्यांच्या हितासाठी मागण्या करत होते तिथपर्यंत ठीक होतं. त्या मागण्या अवास्तव वाटत असल्या तरी स्वतःच्या हक्कांसाठी आंदोलन करण्याचा अधिकार सर्वांना आहे. त्या मागण्या मान्य होईल न होईल तो पुढचा भाग, पण शेतकऱ्यांच्या आडून आंदोलनात वेगळ्या खालिस्तानची मागणी करण्यात काय अर्थ आहे? वेगळ्या खालिस्तानची मागणी, भारतापासून वेगळं होऊन पाकिस्तानात सामील होण्याची भाषा हे आंदोलनकर्ते का करतायत हा कळीचा मुद्दा आहे. देशाच्या माजी पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी यांच्या हत्येस कारणीभूत ठरणाऱ्या दहशतवादी भिंद्रावालेचे समर्थक या आंदोलनात वावरताना दिसून येत आहे. भिंद्रावाले हा तोच व्यक्ती आहे ज्याने वेगळ्या खालिस्तानची मागणी करत इंदिरा गांधी यांच्या विरोधात मोर्चा उघडला होता व देशात अनेक कत्तली घडवून आणल्या होत्या. भिंद्रावालेच्या मृत्यूनंतर खालिस्तानी मुवमेंट शांत झालेली दिसून आली. मात्र गेल्या काही दशकात भारतात व प्रामुख्याने पंजाबमध्ये ही खालिस्तानी मुवमेंट पुन्हा एकदा फोफावताना दिसून येत आहे. युरोप व अमेरिकेत बसलेले खालिस्तान समर्थक नेते भारतात या मुवमेंटच्या वाढीसाठी कोट्यावधी डॉलर्स ओतत आहेत. खास करून पंजाबी युवकांना आकर्षित करण्यासाठी सिद्धू मुसेवाला व शुभ यासारख्या पंजाबी गायकांना फंडिंग देऊन मोठं केलं जात आहे, ज्यांच्या माध्यमातून अनेक तरुण खालिस्तानच्या मागणीकडे आकर्षित होत आहेत.
ही संपूर्ण पार्श्वभूमी बघता शेतकरी आंदोलनाच्या आडून कुठेतरी देशविरोधी कट रचला जातोय अशी शंका उत्पन्न होत आहे. केंद्र सरकार या आंदोलनावर बारीक नजर ठेवून असून या आंदोलनाच्या आडून देशात कुठल्याही प्रकारची अस्थिरता निर्माण होऊ नये यासाठी काळजी घेण्यात येते आहे. तुम्हाला या सर्वांबद्दल काय वाटतं? काही ठराविक शेतकऱ्यांच्या आडून भारतात अराजकता पसरवण्याचा जो कट रचला जातोय ते करण्यात देशविरोधी तत्व यशस्वी होतील का? या आंदोलनामुळे विरोधकांना काही फायदा होईल का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा व आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.